अकोला जिल्ह्यातील ChohottaBazaar परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. रुग्णवाहिका अडवून चालकाला मारहाण करण्यात आली आणि वेळेवर उपचार न मिळाल्याने रुग्णाचाच रुग्णवाहिकेत मृत्यू झाला. माणुसकी अजून शिल्लक आहे का, हा प्रश्न पुन्हा एकदा उभा करणारी धक्कादायक घटना अकोल्यातील ChohottaBazaar परिसरात बुधवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास घडली. अकोटवरून गंभीर रुग्णास घेऊन अकोल्याच्या दिशेने निघालेली रुग्णवाहिका जेव्हा ChohottaBazaar परिसरात पोहोचली तेव्हा काही स्थानिकांनी क्षुल्लक कारणावरून रुग्णवाहिका अडवून तिच्या चालकाला बेदम मारहाण केली. या झटापटीत वाहन अडले आणि गाडीत गंभीर स्थितीत असलेला रुग्ण तात्काळ उपचारापासून वंचित राहिला. त्याचा मृत्यू रुग्णवाहिकेतच झाला. घटनेची माहिती मिळताच दहीहंडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि प्रकरणाची तातडीने नोंद केली. एक आरोपीला पोलिसांनी अटक केली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. ही घटना केवळ कायद्याचे उल्लंघन नाही तर माणुसकीच्या मृत्यूचं उदाहरण आहे. रुग्णवाहिकेसारख्या आपत्कालीन सेवेला थांबवणे, मारहाण करणे आणि परिणामी एका निरपराधाचा जीव जाणे यावर समाज म्हणून विचार करणे अत्यावश्यक आहे.
तर चौहट्ट्याच्या पुढे एक व्यक्ती आला आणि मला अडवलं किंवा माझं कुत्रं तुला उडवलं, त्याला पहिले दवाखान्यात घेऊन जाय आणि मग तू पुढे जाय. नाही, त्यानं मला अडवलं, मी नाही घातलं, मी आता नंतर पाहू. मी एक किलोमीटर माझ्या माझ्या धावत आला आणि एकदम गाडी आडवी केली आणि त्यानं मला मारहाण केली, म्हणजे शर्ट फाडलं आणि गाडीतून काढलं. तो पेशंट गाडीत ते झाला,
हो, या घटनेमध्ये.
पेशंट गाडीत दगावला. पेशंट गाडीत होता, मी सिरियस पेशंट घेऊन चाललो होतो.